पदवीधर झाल्यावर नोकरी लागली की आयुष्य सेट झालं असं अनेकांना वाटतं, पण एक अधिकारी असा आहे ज्याचं आयुष्य नोकरी लागल्यानंतरच अधिक हालाकीचं झालंय आणि त्या अधिकाऱ्याचं नाव म्हणजे tukaram mundhe. घरात अन्न नाही, वडील कर्जात बुडालेले, पण हा मुलगा दिवस रात्र अभ्यास करतो आणि थेट IAS होतो. तो जिथे जातो तिथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची झोप उडते, जनतेच्या डोळ्यात चमक निर्माण होते आणि राजकारण्यांच्या कपाळावर आठ्या पडतात. पण प्रश्न असा आहे की कर्तव्यनिष्ठा ही शिक्षा आहे का? मुंढेंची 24 वेळा बदली का होते? एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाचं आयुष्य ज्याने देशात टॉप 20 मध्ये स्थान मिळवलं, पण आजही त्याच्यावर नकोसा अधिकारी असा शिक्का का? ही फक्त बदलीची कथा नाही, ही आहे एका सिंहगर्जनेच्या प्रवासाची, ज्याच्या आवाजाने सत्ताधीशांची खुर्ची हलते. आज आपण जाणून घेणार आहोत IAS Tukaram मुंढेंचा संघर्ष, सच्चाई आणि सिस्टीमशी सुरू असलेली त्यांची भक्कम लढाई. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. tukaram mundhe हे नाव उच्चारलं की डोळ्यासमोर येतो तो एक ताठ मानेचा, डोळ्यात तेज असलेला अधिकारी, जो चुकीला क्षमा करत नाही आणि कार्यक्षमता म्हणजे काय याचा जिवंत नमुना आहे. 5 ऑगस्ट 2025 रोजी मुंढे यांची 24वी बदली जाहीर झाली. त्यांना दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई येथे सचिव म्हणून पाठवण्यात आलं. याआधी ते विकास आयुक्त म्हणून कार्यरत होते. 24 बदल्या म्हणजे केवळ आकडा नाही, ही सिस्टीम विरोधात काम करणाऱ्यांची किंमत आहे. त्यांच्या अनेक बदल्यांना प्रशासकीय कारणं सांगितली जातात, पण खरी कारणं राजकीय असतात आणि आता ते जनतेलाही उमजलं आहे. मुंढे यांचा जन्म 3 जून 1975 रोजी बीड जिल्ह्यातील ताडसोन्ना गावात झाला. त्यांचे वडील हरिभाऊ मुंढे सावकाराच्या कर्जात बुडालेले होते. घरात आर्थिक चणचण, पण शिक्षणाकडे प्रचंड ओढ. 10वीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतलं. नंतर छत्रपती संभाजीनगर येथे सामाजिक शास्त्र आणि इतिहास विषयात पदवी घेतली. 2001 मध्ये राज्यसेवेची परीक्षा उत्तीर्ण होऊन वित्त विभागात वर्ग 2 अधिकारी झाले. मात्र इथे थांबले नाहीत. 2005 मध्ये UPSC मध्ये देशात 20वा क्रमांक मिळवला. मुंढे यांची कार्यशैली म्हणजे काम न करणाऱ्यांवर थेट कारवाई, जनतेशी थेट संवाद आणि कोणतीही तडजोड नाही. त्यांनी सोलापूर जिल्हाधिकारी, नवी मुंबईचे आयुक्त, पुणे PMPLचे प्रमुख म्हणून प्रभावी काम केलं. सोलापूरमध्ये पाणी प्रश्नावर तातडीने उपाययोजना, नवी मुंबईत जमीन घोटाळ्यांवर कारवाई, पुण्यात PMPLला शिस्तीत आणलं. 2018 मध्ये नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक झाली. तिथे त्यांनी भ्रष्टाचारावर बोट ठेवलं, नियमांचं काटेकोर पालन केलं. यामुळे अनेक राजकीय नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि अपेक्षेप्रमाणे राजकीय दबावामुळे त्यांची बदली झाली. पण विशेष म्हणजे नाशिकची जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली. मुंढेंचा अपराध फक्त एवढाच की ते काम करतात. त्यांच्यासारखे अधिकारी भ्रष्ट यंत्रणेला खोकतात, कारण ते नियमाने वागतात, कोणालाही साईड डील करत नाहीत.
हे सिस्टीमला खुपतं. म्हणूनच ते जिथे जातात तिथे साफसफाई होते आणि मग नेत्यांच्या अनुकूल अधिकाऱ्यांना पाठवण्यासाठी त्यांची बदली केली जाते. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा जो आज IAS आहे, कोणताही गॉडफादर नसताना फक्त कष्टाच्या जोरावर उभा राहिलेला एक अधिकारी tukaram mundhe. पण देशात आजही चांगलं काम करायला शिस्त नको, मैत्री लागते. राजकीय निष्ठा आणि दबावाशिवाय काम करणाऱ्यांची बदली होते, कारण ते सत्ताधाऱ्यांसाठी अडथळा ठरतात. मुंढेंना लोक सिंह म्हणतात, पण ह्या सिंहाला सत्तेच्या पिंजऱ्यात अडकवलं जाते. त्यांच्या बदल्यामागचं दुःख केवळ प्रशासकीय नाही, ते प्रशासनाच्या पतनाचं दर्शन घडवतं. आता आपल्यासारख्या सामान्य जनतेने प्रश्न विचारायला पाहिजे, कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्याचं रक्षण कोण करणार? जर मुंढेसारखे अधिकारी गप्प बसले किंवा कंटाळून यंत्रणेतून बाहेर पडले तर आपल्याला न्याय कुठून मिळणार? आज मुंढेंची 24वी बदली झाली आहे. उद्या ते पुन्हा लढतील, कारण हा अधिकारी सत्तेला नाही, जनतेला उत्तरदायी आहे. तर अशाच घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.